मी आलतो इकडं पूजाचा व्हिडिओ अपलोड करायला आणि हिनं बघितलंय तिथून अशी रडत जोरात पळाली माग माग.
पाणी केवा पप्पा पाणी केवा
तर त्रिशाला पाणी प्यायचंय तुला, जा की मग घरी, जा की घरी पाणी पे.
कोणी उठे की तो पाणी चुने ए
कुठं आहे इथं पाणी? चांगलं नाही पाणी ते, घाण पाणी ते, ते पाणी घाण आहे,
ओ पप्पा को पाणी पाणी बा
ते पाणी घाण आहे ग त्रिशा.
पप्पा खायचं आई
आंब्याचं झाड. तर काय व्हायला लागलं, हिचा वजन खूप कमी व्हायलाय त्रिशाचा.
आई पप्पा पप्पा आई पप्पा पप्पा आई खायचं
आंब्याचा झाड,
आई
आंब्याचं फूल, हां
फुट आई खायला ते खाऊचो
खायचं नाही ते. ते आत्यान काका बघतेत ग, जरा थांब. तर त्रिशाचं हां ऐका आता शांत थांब.
एवढेच पप्पा हा
आंघोळ केली तिनं, केस पण नाही अजून हे करायला, अशीच पळून आली माझ्याकडं. तर तिचं ना वजन खूप कमी व्हायला लागलंय त्रिशाचं.
पप्पा तू पप्पा तुली
हां त्रिशा आजारी म्हणजे असं कोणत्या आजाराला आजारी नाही ती, पर त्या वजनाच्या बाबतीत, उंचीच्या बाबतीत तिचं म्हणजे कसं की आता तसं तोंड करू नये असं का करते. तिचं वय म्हणजे किती आता, तीन वर्ष पूर्ण झाले तिला, आणि वजन वाढना, उंची वाढना तिची लय. थांब,
अब्बा
मग त्यासाठी म्हटलं तिला दवाखान्यात तिला दवाखाना दाखवावा एकदा. मी खूप तो ना हम्म
किना मना कता
धाराशिव.
कोणी
हा मग कुठं जायचं,
ए मी तुझं गाडचे मी गाचे होता मी गाचे होता
कुठं जायचं दवाखान्याला, कुठं? मुंबईकडं?
कोणी मी गोदाचे
हां मेडिकल दुक दु आहे तिथं, हां मेडिकल पशी जाऊ.
हा
हा तर काय तिचं कसं, तिला मी खूप दवाखाना केलाय, ती लहान होती तवाच, पर तिचं तवा म्हणजे वजन काय वाढलं नाही, पर आता आपल्याला
पप्पा आई पप्पा पप्पा तू तो आई पप्पा तू तो हाव त्याला त्याला इथं
हां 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 इंजेक्शन करते तिथं.
आई
तुला इंजेक्शन करायचं का? नको? हां मग थांब जरा एक मिनटं. तर तिला म्हणजे असं तिच्या वजनवाढीसाठी आणि असं म्हणजे तो हाय म्हणे एक डॉक्टर धाराशिवमधले, मी मी केलंय असं वाटतं मला त्यांच्याकडं, पर सगळेच म्हणतात तू आता एकदा जाऊन बघ आणि फरक पडणार असं म्हणतात.
पप्पा खायचं पप्पा पप्पा आई पप्पा पप्पा आई खायचं आई पप्पा पप्पा आई
मग एकदा तिथं आज तिला घेऊन जायचंय.
आंब्याचं झाड, आंब्याचं झाड, आंब्याचं फूल, हां आंब्याचं पान.
हाऊ हाय हाय
मला बोलूच देईना ती.
हाय
आमचं काय भांडणं, किरकिर, बडबड किंवा काम किंवा काही पैशाची अडचणी हे काही बारा महिने चालणार आहे. पण तिचं कसं, तिचं हे उग म्हणजे याच व हेच वय आहे ना, तिचं एक वजन वाढावं, तिचं एक उंची वाढावी. किमान ती आता तीन वर्षाची म्हणलं की एवढी अशी असाय हवी होती थोडी थोडी, म्हणजे एक अजून एक आठ एक बोट म्हणजे चार बोट तरी अजून उंची हवी होती. हां चार बोट तरी. पडशील ग बाया, मागे ये, तिथून पडशील. हां इकडे ये, काका बघतोय ग तुला, मारेल बघ काका. नीट कर तोंड बंद कर. जिभेला झालंय फोड, आतमध्ये टाकते जीभ. काय खाल्लंय तू? जा पाणी पे, घरी जा, मम्मी पशी जा, ते ठूक पलीकडं. मग तिला दवाखाना हे काय असं असतंच आपलं म्हणा, अडचणी आपल्या घरच्या बारा महिन्याच आहे तर. आणि अडचणींचा आणि टेन्शनचा म्हणजे अशा प्रॉब्लेम्सला तर मी सगळ्यात जास्त आवडतं, म्हणून ते काय माझा कधी पिछा सोडत नाही. अगं थांब ना त्रिशा, वेट कर ना जरा, दम काढ ना, वेट. पण हिचं याच वयात म्हणजे वजन वाढायचं, उंची वाढायचं हेच वय आहे. आणि यातच जर ती नाही ग्रो झाली तर मग प्रॉब्लेम होईल पुढे चलून. मग त्यासाठी एकदा तिथं बघणार आहे आज. मग आमचा पैशाचा पण काय मेळ लागेना, पगार वगैरे आमची कसं वेळेवर होत नसते फॉरेस्टरच्या कामाची. मग असा विचार केला मी काहीतरी आपलं करावं आणि दाखवून आणावा तिला दवाखाना, मग नंतर बघता येईल काय का असं ना. पण तिचा पहिला दवाखाना करावा. अगं थांब की, थांब ना, नटखट नकटे, ए नकटे, ए नकटे, कोण नकटे आहे ग त्रिशा? नकटी कोण आहे? चिमणे, चिमणे कोण आहे? चिमणी कोण आहे सांग? चिमणी कोण आहे? तू चिमणी, तू चिमणी, आत्या चिमणी, आत्या चिमणी, आत्या हो तू चिमणी. आत्याला खाती, आत्याला खाती, नको खाऊ. जा ग मम्मी, पळ पळ पळ, मी आलो, मी तो व्हिडिओ टाकून येतो जा. तिचा मोबाईल ठेवलाय तिकडं मी व्हिडिओ अपलोडिंगसाठी, रेंज नसते ना घरी, मग मी इकडं आलतो व्हिडिओ अपलोड करायला.
झाला का नाही काय माहिती. तिला सगळं शिकवत असतो मी, ती शिकत नाही लक्ष देऊन, म्हणजे कसं अपलोड करायचं ते. अ, तिनं तुम्हाला म्हणजे अ, ती सतत व्हिडिओ टाकेल बरं काय, सतत कंटिन्यू दोन पण तीन पण व्हिडिओ टाकेल. पण तुम्हाला एक गोष्ट तिची समजून घ्यावी लागेल, ती म्हणजे अशी की ती विदाऊट थंबनेल किंवा विदाऊट टायटलचं तिनं म्हणजे असं व्हिडिओ पोस्ट केलं तर तुम्हाला चालेल का? तुम्ही बघायला तुम्हाला आवडेल का? म्हणजे तिचं काम करताना असेल, जसं की आपल्या रेश्मा वहिनी व्हिडिओ टाकतात बघा, रेश्मा शिंदे ओळखताय तुम्ही सगळेच त्यांना. त्यांचं कसं असतात फक्त म्हणजे न टायटल टाकता किंवा न थंबनेल बनवता असाच एक व्हिडिओ असतोय त्यांचं काम करतानाचा वगैरे. तशी ब्लॉगिंग पूजानं केलेली तुम्हाला आवडेल काय? तुम्ही बघचाल काय? म्हणजे टायटल न टाकता आणि काही थंबनेल वगैरे पण न बनवता. म्हणजे तिला मी कसं करेल, तिला फक्त अनलिस्टेडचाच प्रश्न राहील. व्हिडिओ पोस्ट करायचा म्हणजे कसा तेवढा शिकवेल तिला मी, पब्लिक कसा करायचा तेवढं तिला की म्हणजे एकच पायरी आहे ना, तेवढं तिला जमेल पण. आणि टायपिंगचं कसं इंग्लिश कीबोर्ड असतो, मग टायपिंग कराया जमत नाही, त्यामुळं म्हणतोय मी तसा. मग ते कोणाकडनं तर मी नसलो तर टायपिंग करून घेते किंवा मी असेल तर, त्यामुळं तिचे व्हिडिओ वेळेवर येत नाही तुमच्या पूजा वहिनीचे. हा मेन प्रॉब्लेम आहे. आता या व्हिडिओला अजून वेळच म्हणायला पटापटा जायच ना याला. आम्हाला खरं व्हिडिओ व्हिडिओची रेंजच नसते व्हिडिओसाठी. मला काही जण काय म्हणतात, यूट्यूबवर काम करतोय, पैसा काही कमी आहे का तुझ्याकडं, हॉटस्पॉट बसवून घे की. अरे बाबा <laughs> किती पैसे येतात आणि काय नाही ते जर कोणाचं चॅनल असेल ते त्यांनाच माहिती आहे किती येतं आणि काय नाही ते. महिन्याला येतं का दोन महिन्याला येतं का पाच महिन्याला येतं आणि किती येतं ते जे ज्याचं ज्याचं चॅनल आहे ते त्यांनाच माहिती आहे. जायचं ना पटापटा पटापटा पटापटा. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, बघू काही ना काही ॲडजस्ट करेल आणि त्रिशाला आज दवाखाना करून येईल. चला, मी पण खूप मोठा व्हिडिओ करणार नाही. तिथंच अडकलाय तिचा व्हिडिओ, फटफट जायच ना. तिचे सबस्क्रायबर्सचे नावं घेईल मी एका दिवशी, तिच्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं ते, आणि माझ्या चॅनलवरती पण ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचं पण मी एक दिवशी नक्कीच नावं घेईल. एका दिवसात थोडीच होणार आहे, पण थोडं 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 करत नावं घेणार. तिला पण चांगला सपोर्ट भेटतोय, पण व्हिडिओ वेळेवरती जात नाही आहे तिचे, कारण ती व्हिडिओ काढच ना त्यामुळं, टायटलमुळं. चला बाय.